नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज काही कमेंट वाचण्यामध्ये आल्या की सर, College मिळालेलं आहे, कॉलेजला नंबर लागलेला आहे, पण कास्ट जी असणारी आहे त्या कास्टमध्ये एन टी ऐवजी ओ बी सी झालेलं आहे, तर ते मला एडिट करता येईल का की जेणेकरून माझा प्रवेश निश्चित होईल? ही शंका रास्त आहे. अर्थात हे सगळं भरत असताना विद्यार्थ्यांच्याकडून न कळत या चुका झालेल्या असणाऱ्या आहेत, हे आपण आता गृहीत धरायचं झालेलं आहे ते. पण यासाठी पुढं काय करायचं मग आता? तर पुढं अशा विद्यार्थ्यांनी की ज्यांच्या बाबतीमध्ये प्रवेश मिळालेला आहे परंतु तिथं काही बदल झालेले आहेत, म्हणजे अशा वेळेस आपण थेट त्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जाणं, तिथले प्राचार्य किंवा प्रवेश देणारी जी काही समिती असणारी आहे त्या समितीला या समस्येबाबत कथन करणं, सांगणं. आणि एक आहे की प्रवेश झाला असल्यामुळं तुम्ही थोडंसं तुम्हाला एक त्याच्यामध्ये कन्सेशन मिळू शकेल, तर त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, तर त्या संबंधितांना ज्यावेळी भेटाल त्या उच्च माध्यमिक विद्यालयात त्यावेळी त्यांना एकच विचारायचं की या तांत्रिक दृष्टिकोनातून ते काय सांगतायत ते ऐकून घ्या अगोदर, आणि तांत्रिक दृष्टिकोनातून तुम्हाला निश्चित माहिती देणारी व्यक्ती कोण आहे त्या व्यक्तीशी संपर्क साधायचा की जेणेकरून तुमचा जो काही प्रवेश असणारा आहे तो तसाच ठेवला जाईल. आणि ज्या वेळेस म्हणजे साधारणपणे नऊ जुलैला रिक्त जागांची यादी जाहीर होणारी आहे त्यावेळेस पुन्हा तो टॅब ओपन केला जाईल की जिथं तुम्हाला अर्जाचा भाग एक आणि दोन दुरुस्त करायला संधी आहे. हे प्रत्येक फेरीला होणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे अर्जाचा भाग एक आणि दोन यामध्ये दुरुस्ती करायला तुम्हाला संधी असणारी आहे, त्यामुळं त्यावेळेस तो बदल तुम्ही निश्चित करू शकता, म्हणजे कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही. आणि त्यामुळं तुमचा जो प्रवेश असणार आहे तो कदाचित, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे ज्या वरच्या लोकांशी मी चर्चा केली त्यांच्या बोलण्यातनं आलं की असे प्रवेश जे आहेत ते आम्ही तात्पुरत्या स्वरूपात आहेत अशा अवस्थेमध्ये ठेवू आणि बदल झाल्यानंतर मग पुढच्या फेरीमध्ये त्यांचा विचार केला जाईल. तर मला वाटतंय ह्यातून तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर मी जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं जाऊन आपण चर्चा करावी आणि या शंकेचं निरसन जे आहे ते आपण दूर करायला काय अडचण नाही. तर ह्या अशा बाबतीमध्ये आपण या मार्गानं जावं यासाठी तुम्हाला तुमच्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. धन्यवाद.